नमस्कार, मी निलेश दमिष्टे. आपण आहोत धायरीमध्ये. खरं धायरीचं नाव धायरीची सोन्याची पायरी, पण राज्यातील सत्ताधारी यांच्यामुळे धायरी सोन्याची पायरीवरून धायरी नेत्यांमुळे झाली बेकारी, अशी परिस्थिती. आता बघा, हे सकाळची वेळ आहे आणि अतिशय घाणेरडं पाणी रस्त्यावर आहे आमच्या चांदणी चौकामध्ये. आज दादा पालकमंत्री व उपमुख्यमंत्री राज्याचे येणार आहे, त्यावेळी देखील एक घाण वास मारणारं पाणी आहे. आपण बघा काय परिस्थिती आहे. भयंकर वास मारणारं हे पाणी, ड्रेनेजचं पाणी आहे. आणि आता या ज्या समजा आता मुलगी चालली आहे बघा, कपडे पकडून चालले, उडलं पाणी की तिने काय करायचं बघा. लोकांना जीव मुठीत धरून चालावं लागतंय. दादा येण्याच्या दिवशी सुद्धा जर आमचे लोक चालू पण नाही शकत, गाडीवर चाललं तर दुसऱ्या गाडीवरनं देखील उडू शकतं. हा पावसाळ्याचे जे दिवस नाही आहेत, आता पावसाळा संपलेला असताना देखील ही परिस्थिती आपल्या भागात. परिस्थिती प्रशासन, महापालिका आणि सत्ताधारी यांनी आपल्याला काय न्याय दिला आपल्या टॅक्सला, आपल्या भागाला, हे आगामी निवडणुकीत आपण सगळ्यांनी दाखवून द्यायचं आहे. भयानक परिस्थिती मी तुम्हाला दाखवतो की पाणी नक्की येतंय कुठून. आणि बघा सगळेजण जीव मुठीत धरून हा उडवतोय का तो उडवतोय का. अतिशय घाणेरडा वास आहे पाण्याला. मला बोलायला तोंड उघडायची इच्छा नाही आहे खरं, इतकं घाण, भयानक परिस्थिती. पाणी कुठलं आहे बघा, आता सगळे मुलं चालतंय बघा. हे हे बघा, हे काय आहे, दादा येण्याच्या वेळेस ते चेंबरचं घाणेरडं पाणी लोकांच्या अंगावर उडतंय. म्हणजे त्याच्यात पाय देऊन देऊन चप्पल घालून लोक जात आहेत. निर्दयी आणि अतिशय भंगार प्रशासन की ज्यांनी धायरीमध्ये धायरीची सोन्याची पायरी होती ती केली धायरीची बेकारी. आणि संपूर्ण रोडला अगदी खाली होड्याई मंदिरापर्यंत हे घाणेरडं पाणी जातंय. अतिशय बिकट परिस्थिती सगळ्या ह्याची. आता या ताई येणार कुठून मला सांगा, यांच्या पायात चप्पल आहे, पाण्याचा प्रवाह एवढा आहे की नक्कीच त्यांचे पाय भरणार. मला अक्षरशः नाकावर तोंडावर हात ठेवून वेळ घेतोय.